प्राचीन काळातलं एक भव्य शहर जे गोदावरीच्या पवित्र तीरावर वसलेलं आहे, जिथून राज्यकारभार चालत होता, धर्माची गंगा वाहायची आणि ज्ञानाचा प्रकाश दूरपर्यंत पोहोचायचा. आणि हे शहर म्हणजे पैठण. कधी प्रतिष्ठान या नावानं ओळखलं जाणारं हे ठिकाण सातवाहन साम्राज्याची राजधानी होतं. नंतर इथंच संत एकनाथ महाराजांनी आपल्या कार्याने समाजाला जागं केलं आणि पैठण बनलं दक्षिणेचं काशी. चला तर मग उलगडूया पैठणचा सुवर्ण इतिहास आणि जाणून घेऊया हे ठिकाण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक मानचित्रावर इतकं अनमोल आहे. मंडळी नमस्कार, मी पूनम NewsUncut मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पैठण हे प्राचीन काळी प्रतिष्ठान या नावाने ओळखलं जायचं. इसवी सन पहिल्या शतकात सातवाहन साम्राज्याची राजधानी याच शहरात होती. गोदावरीच्या तीरावर वसलेल्या या नगरीतून दक्षिण भारतातील राजकारण, धर्म आणि व्यापारांचं नियंत्रण व्हायचं. जसं उत्तर भारतात गंगा नदीच्या तीरावर काशी वाराणसी वसलेली आहे, तसंच दक्षिण भारतात गोदावरीच्या तीरावर पैठण वसलेलं आहे. म्हणूनच पैठणला दक्षिणचं काशी असं म्हटलं जातं. पैठणचं महत्व केवळ राजकीयच नव्हतं, तर शतकानुशतके हे शहर आध्यात्मिक आणि सामाजिक जागृतीचं केंद्र राहिलं असून याच भूमीत संत एकनाथ महाराजांचा जन्म झाला, जे भक्ती आणि समाज सुधारणेचं अद्वितीय उदाहरण होते. त्यांनी आपल्या अभंग, भारूड आणि कीर्तनाच्या माध्यमातून जातीभेद, अंधश्रद्धा आणि विषमतेविरोधात आवाज उठवला आणि त्यांच्या समाधी स्थळामुळेच आजही पैठणला दक्षिणेचं काशी असं गौरवाने ओळखलं जातं. पैठणची आणखी एक खास ओळख म्हणजे पैठणी साडी. ही साडी फक्त एक वस्त्र नसून एक जिवंत परंपरा आहे. सुवर्ण आणि रेशमाच्या धाग्यांनी विणलेली पैठणी ही प्राचीन काळात शाही घराण्यांची पसंती होती. मात्र आजही पैठणी साडी महाराष्ट्र संस्कृतीचं अभिमानास्पद प्रतीक असून सातवाहन काळापासूनच इथं हस्तकला, व्यापार आणि कलाविष्कारांचं प्रगाढ रूप होतं, ज्याचाच वारसा अजूनही टिकून आहे. आज पैठण हे एक जरी शांत आणि लहानसं शहर वाटत असलं तरी त्याचा ऐतिहासिक ठसा मोठा आहे.
संत परंपरा, प्राचीन राजधानीचा वैभव आणि कलेचा वारसा हे सगळं आजही आपल्याला पाहण्यानं आणि संवर्धनानं जपता येऊ शकतं. मात्र इतिहास ही केवळ भूतकाळातली गोष्ट नसून ती वर्तमान आणि भविष्य घडवण्याची प्रेरणा असते आणि पैठण हे त्याचंच एक जिवंत उदाहरण आहे. थोडक्यात काय तर काशी म्हणजे ज्ञान, धर्म आणि मोक्षाचं प्रतीक. तसंच पैठण म्हणजे भक्ती, संस्कृती आणि अध्यात्माचं केंद्र आहे. म्हणूनच पैठणला दक्षिणेचं काशी असं सन्मानतात.